नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा आजचा चमत्कार बघूयात. मी नागराजू, बंगलोरमध्ये राहतो. आम्हाला आर्थिक मर्यादा होत्या, त्यामुळे मी वापरलेली गाडी विकत घ्यायचे ठरवले. वापरलेली गाडी घेण्यासाठी मी माझ्या मित्राशी संपर्क साधला, जो मारुती कार शोरूममध्ये काम करत होता. गाडीची निवड करण्यासाठी त्याची मदत झाली असती. पण श्री परमज्योती भगवती भगवानांनी आमच्यासाठी काही वेगळेच ठरवले होते. ह्या मित्राने 4 लाख रुपयात नवीन कार घेण्यासाठी आम्हाला मदत केली व एका आठवड्यात आम्हाला कार मिळाली. आम्ही आगाऊ रक्कम दिली व माझ्या निवृत्ती वेतन योजनेतून बाकीच्या रकमेचे हप्ते भरले. माझ्या घरातील लोकांना नवीन कार घेतल्याचा खूप आनंद झाला. आमच्या मार्गातील सर्व अडथळे दूर करून आम्हाला अनुग्रहाच्या मार्गावर अग्रेसर करण्यासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांना आमची मनपूर्वक कृतज्ञता. धन्यवाद श्री परमज्योती भगवती भगवान.